भारतीय मूर्ती आणि शिल्पशास्त्रात सुरसुंदरी ही एक वैशिष्ट्यपूर्ण संकल्पना आहे. सुरसुंदरींची शिल्पे ही मंदिरातील बाहेरील बाजूस असतात. सुर अथवा देवलोकातून आलेली सुंदर तरुणी असा याचा अर्थ होतो. या मुळात yakshini असतात असा समज आहे. त्या देवदेवतांच्या सेविका अशा स्वरूपातील मूर्ती देवतांच्या शेजारी कोरलेल्या असतात. त्या देवदेवतांच्या सेविका अशा रूपात मूर्तीच्या शेजारी कोरलेल्या असतात. मध्ययुगात निर्माण झालेल्या मंदिरांच्या विशेषतः मौर्य काळानंतर मंदिरामध्ये या सुरसुंदरी दिसून येतात. स्त्रियांच्या आयुष्यातील विविध टप्पे, त्यातील त्यांची रूपे अशा शिल्पातून अंकित केलेली दिसून येतात. देवाच्या दर्शनाला आलेल्या भक्तांना बोध देणे हा या सुंदरी अंकित करण्यामागचा शिल्पकाराचा किंवा निर्मितीकाराचा हेतू असावा. क्षीरार्णव या संस्कृत ग्रंथात सुरसुंदरी यांच्याविषयी सविस्तर विवेचन आलेले आहे. तसेच शिल्पप्रकाश या ग्रंथानुसार असे मानले जात होते की स्त्री मूर्ती नसलेली स्मारके ही निकृष्ट दर्जाची आहेत. सुरसुंदरी या अनेक प्रकारच्या असतात, त्या आपण आता पुढे पाहूयात.
तर या ठिकाणी असलेली मूर्ती ही सुरसुंदरीची आहे आणि त्या सुरसुंदरीचं नाव आहे मृदुला. हातामध्ये तिच्या ढोलक असलेला दिसतोय आणि तो ढोलक वाजवते. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं या ठिकाणी तिची ज्वेलरी पाहिली तर ज्वेलरी आहे आणि ती ढोलक वाजवत असताना नृत्य देखील करताना आपल्याला दिसते. या ठिकाणी आपण जर दुसरी मूर्ती पाहिली तर या ठिकाणी मूर्ती कोणती आहे कळत नाही, कारण ती मूर्ती भग्न झालेली या ठिकाणी आपल्याला दिसते. ती जर आपण हेअरस्टाईल पाहिली तर अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशी हेअरस्टाईल आहे. तिच्या केसांचं जर आपण पाहिलं तर वेटोळा वेटोळा करून तो बाजूला गेलेला या ठिकाणी आपल्याला. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला दोन मूर्ती दिसत आहेत. त्यामध्ये पहिली जर पाहिलं तर आपल्याला ही युद्धावर जाणारी स्त्री दिसते, कारण तिच्या दोन्ही हातात दोन्ही तलवारी आहेत आणि ती लगेच वार करते की काय अशी या ठिकाणी आपल्याला दिसते. या ठिकाणी जर आपण दुसरी पाहिली तर या मूर्तीचं नाव आहे सुरसुंदरीचं पुत्रवल्लभा. पुत्रवल्लभा का, तर ती मातृत्व स्वरूपातील मूर्ती या ठिकाणी असते. जर पाहिलं तर बाळ आणि तिचे बाळ आहे आणि बाळाला खेळवण्यासाठी तिने आंब्याची एक डहाळी घेतलेली आपल्याला हातात दिसते. आणि मुलाकडे जर आपण लक्ष देऊन पाहिलं तर मुलाच्या एक हातात आंबा असलेला दिसतोय आणि तो इतर आंबेही ओढताना दिसतोय. म्हणजे ते मुलाला खेळवण्यासाठी कशा पद्धतीने आंब्याचा वापर करते हे या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी जर आपण दुसरी सुरसुंदरीची मूर्ती पाहिली तर ही सुरसुंदरीची मूर्ती आहे मरकटी. मरकटी म्हणजे का, जर आपण तिच्या खालच्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी माकड असलेलं दिसतंय आणि ते माकड तिच्या कपड्याशी चाळा करतोय आणि ती घाबरून गेलेली त्याच्यापासून आपला पिच्छा सोडवता आहे की काय असं या ठिकाणी आपल्याला दिसतं. ती दुसऱ्या हाताने जर पाहिलं तर त्या माकडाला मारण्याचाही प्रयत्न करते आणि एका हाताने आपले कपडेही सावरताना दिसते, जिथे मर्कट ओढत आहे. सध्या आपल्याकडे प्रचार केला जातो की पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिकू दिलं जात नसायचं किंवा शिकवलं जात नसायचं. परंतु या ठिकाणी जर आपण माझ्या बाजूला एक मूर्ती आहे, ती मूर्ती जर आपण पाहिली तर ती मूर्ती कशाची आहे, तर ती मूर्ती आहे पत्रलेखिकेची. या ठिकाणी एक स्त्री आपल्याला पत्र लिहिताना दिसते. वर आपल्याला अगदी छान असं पत्र कोरलेलं दिसतंय. तिच्या हातात बोरूचा पेन प्रकारे काहीतरी असलेलं दिसतंय आणि ती लिहिते. या सुरसुंदरीला म्हणायचं पत्रलेखिका. या ठिकाणी आपण जर ही दुसरी मूर्ती पाहिली तर हिच्या पायातले तोडे मोठे आहेत आणि त्या मूर्तीप्रमाणेच प्रभामंडल देखील आपल्याला दिसतंय. हा मुकुट तिच्यापेक्षा छोटा आहे. मुकुट म्हणण्यापेक्षा ती हेअरस्टाईलचा एक भाग आहे. तिच्या एक हातात घट आहे तर दुसऱ्या हातात आपल्याला पद्म असावं असं वाटतंय. ही दोनच हात असलेली मूर्ती असल्यामुळे देवतेची मूर्ती नाही हे मात्र नक्की. आपण जर त्याचप्रमाणे थोडं वर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला आडवी मंदिरावरती ठेवलेली मूर्ती अत्यंत सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी दिसते. आणि ही मूर्ती आहे ती आहे शुकसारिकेची. शुकसारिका म्हणजे एका हातात तिच्या पोपट असतो आणि दुसऱ्या हातात आंब्याचा गुच्छ ठेवलेला असतो. अगदी त्या पद्धतीने ही मूर्ती आहे, परंतु यांनी अगदी वरच्या बाजूला छताला ही मूर्ती लावली आहे. जर आपण एक मूर्ती पाहिली तर ही आहे विषकन्येची मूर्ती. विषकन्येची मूर्ती का, तर तिच्या बाजूला जो सापाचा वेटोळा आहे तो असतो आणि हिच्या तुटलेल्या दोन हातांमध्ये एका हातामध्ये विषकुपी असते, म्हणजे विषाची बाटली. आणि अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण जर एक गोष्ट पाहिली तर आपण जर खाली पाहिले या ठिकाणी तर तिच्या पायामध्ये उंच असे सँडल आहेत, जे आपण आज फॅशन म्हणतो ती जवळजवळ 13व्या ते 14व्या शतकामध्ये असलेली या ठिकाणी अस्तित्वात होती हे या ठिकाणी आपल्याला दिसतंय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हातामध्ये वारा घालण्यासाठी असलेलं चामर असलेली एक चामरधारिणी या ठिकाणी आपल्याला दिसते. त्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला एक पुत्रवल्लभा देखील या ठिकाणी दिसते. ती तिच्या बाळाला खेळवते की काय असं या ठिकाणी वाटतंय, कारण तिची नजर पूर्णपणे आपल्या बाळावरती आहे. या ठिकाणी जर आपण एक दुसरी मूर्ती पाहिली सुरसुंदरीची तर ती अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असलेली दर्पण या ठिकाणी आपल्याला दिसते. दर्पणा म्हणजे आरशात पाहणारी स्त्री. या ठिकाणी जर आपण तिच्या हातात पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला तिच्या हातामध्ये आरसा असलेला दिसतोय आणि ते भांगेमध्ये कुंकू भरते की काय असं या ठिकाणी आपल्याला वाटतं. या ठिकाणची जर आपण दुसरी मूर्ती पाहिली तर या मूर्तीच्या हातामध्ये या ठिकाणी आपल्याला एक तंतुवाद्य असलेलं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तिच्यावरून सिमेंट लावलेलं गेलेलंही या ठिकाणी आहे. अत्यंत सुंदर अशा या मूर्ती आहेत. तिच्याच बाजूला जर मूर्ती पाहिली तर ती मूर्ती आपल्याला या ठिकाणी अशी ती मृदुला दिसते. तिच्या हातामध्ये जी ढोलकी आहे ती अत्यंत वेगळी आहे आणि तिच्या वाजवण्याची पद्धत जर पाहिली तर तीही वेगळ्या पद्धतीने वाजवते.
जेवढी शिल्पांकित मंदिरे आहेत त्या जवळजवळ सगळ्याच मंदिरांवर सुरसुंदरी अंकित केल्या गेलेल्या आहेत. यावरून आपल्याला समजते की भारतात स्त्रियांना असणारे महत्त्व, त्यांचे सामाजिक जीवनात असणारे महत्त्व हे किती होते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.